नमस्कार आत्मा माऊली, मी अनिता. माझ्या ovi bhajan या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी पंढरीच्या पांडुरंगाचं एक भजन म्हणत आहे. भजन पूर्ण ऐका. भजन आवडले तर भजनला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. एक बार पाहू दे रूप तुझे डोळा, एक बार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटेवरी तुळशी हार गळा. एक बार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटावरी तुळशी हार गळा. राधिकेने राधिकेने पाहिलेला रंग सावळा रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणिले, धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. भक्तवेडा भक्तवेडा भगवंत राशी का दूर रे, भक्तवेडा भगवंत राशी का दूर रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन. तुकोबाच्या भजनात तू रे दंगलासी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलासी. तुकोबाच्या भजनात तू रे दंगलासी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलासी. भक्तांच्या भक्तांच्या प्रेमाची तुला आहे ओढ रे, भक्तांच्या प्रेमाची तुला आहे ओढ रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. पंढरीनाथ भगवान की जय.
भजन आवडले असेल तर भजनला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.